नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सुबोध देशमुख. आज आपण जाणून घेणार आहोत की आपल्या शरीरामध्ये काही जर पोषक द्रव्यांची कमतरता निर्माण झाली तर कुठली महत्त्वाची लक्षणं दिसतात आपल्यामध्ये. जर ही लक्षणं तुमच्यामध्ये दिसत असतील तर तुम्हाला तुमच्या आहाराकडं विशेष लक्ष देण्याची गरज आहे, हे लक्षात ठेवा. पहिली गोष्ट म्हणजे जर तुमचे नखं ठिसूळ होत असतील आणि सहजासहजी तुटत असतील तर याचा अर्थ तुमच्यामध्ये प्रोटीन्सची कमतरता आहे आणि आयर्न ह्या दोन्हीची पण तुमच्यामध्ये कमतरता असू शकते. कारण हिमोग्लोबिन कमी असल्यामुळं नखामध्ये ऑक्सिजन पुरेशा प्रमाणामध्ये पोहोचत नाही, त्यामुळं नखं कमजोर होत असतात. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, डोळ्यांच्या पापण्या जास्त फडफड करत असतील, अंगामध्ये स्नायूंना वारंवार झटके बसत असतील तर याचा अर्थ तुमच्यामध्ये मॅग्नेशियमची कमतरता असू शकते. आता हे जे मॅग्नेशियम असतं हे आपल्या मज्जासंस्थेच्या कार्यासाठी अतिशय महत्त्वाचं असतं. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला सांधे हलवताना आवाज येत असेल तर तुमच्यामध्ये कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीची कमतरता असू शकते. की हे जे काही व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम आहे हे हाडा हाडांसाठी आवश्यक असलेले जीवनसत्व आहेत, हे हाडांचं आरोग्य टिकवून ठेवत असतात. जर अकाली तुमचे केस पांढरे होत असतील, वयाच्या कमी असताना केस पांढरे होत असतील तर तुमच्यामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व आणि कॉपरची कमतरता असू शकते. कारण बी ट्वेल्व आपल्या लाल रक्तपेशी आणि ऑक्सिजन पुरवठ्यासाठी महत्त्वाचं असतं, तर मेलॅनिन तयार करण्यासाठी कॉपरची गरज लागत असते की जे आपल्या नैस केसांना नैसर्गिक रंग देण्याचं काम करत असतं. जर अंगावर तुम्हाला व्रण येत असतील किंवा लहानसा जरी मार लागला तरी त्वचेवर जर समजा काळे डाग, निळसर डाग जर दिसत असतील तर तुमच्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन के वनची कमतरता असू शकते. आता व्हिटॅमिन सी जे आहे तर हे आपल्यामध्ये कोलॅजन तयार करण्यासाठी मदत करत असतं की जे आपल्या त्वचेसाठी महत्त्वाचं आहे, आणि व्हिटॅमिन के जे आहे तर ते आपल्या रक्ताला गोठण्यासाठी मदत करतं, त्यामुळं जखमासुद्धा लवकर भरून येतात. जर तुमच्यामध्ये यापैकी कोणतंही लक्षण दिसत असेल तर तुमच्या आहारामध्ये योग्य पोषणद्रव्य समाविष्ट करणं गरजेचं आहे. त्यासाठी संतुलित आहार, भरपूर पाणी पिणं आणि योग्य जीवनशैली यामुळं तुम्ही तुमचं आरोग्य निरोगी ठेवू शकता. ही माहिती जर तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर नक्कीच इतरांशी शेअर करा. पुन्हा भेटू आपण नवीन आरोग्यविषयक माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.